आज आपण पाहणार आहोत एक हापूस आंब्याची बाग. गाव आहे निवेंडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. जागेचं क्षेत्रफळ आहे पावणे सात एकरचं आणि आजच्या या हापूस आंब्याच्या बागेमध्ये साधारणपणे पावणे तीनशे अर्थात दोनशे पंच्याहत्तर हापूस आंब्याची मोठाली कलमं आहेत, ज्यातून उत्पन्न म्हणाल तर भरघोस स्वरूपाचं उत्पन्न आपण नक्कीच काढू शकाल. आत्ताच्या घडीला जागा मला साधारणपणे एक आठशे पेटी आंबा काढत आहे आणि तेवढाच आंबा तुम्हाला नक्कीच मिळू शकेल या हापूस आंब्याच्या बागेतून. जवळची बाजारपेठ चाफे आहे, मोजून एक अडीच किलोमीटरच्या अंतरावर आणि रेल्वे स्थानक रत्नागिरी अर्ध्या तासाच्या अंतरावर. आपल्या या हापूस आंब्याच्या बागेमध्ये थ्री फेजचं लाईटचं कनेक्शन उपलब्ध आहे, समोर बघू शकतो. या व्यतिरिक्त पाण्यासाठी विहीर आहे आणि ही साधारणपणे पंधरा फूट घेरीची विहीर, ज्यामुळे तुम्हाला जबरदस्त प्रकारचं पाणी हे निश्चित स्वरूपात मिळणार आहे. अगदी जमिनीपर्यंत लगडलेले हे आजचे हापूस आंबे. आणि मित्रांनो, या पावणे सात एकर हापूस आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे वीस लाख रुपये एकर. अर्थात टोटल व्हॅल्युएशन जात आहे एक कोटी सदतीस लाख पन्नास हजार. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशाच सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.